Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पितृपक्ष अर्धा झाला, आता वेध लागले नवरात्रीचे. तर नवरात्रीमध्ये फराळासाठी कुठले पदार्थ चालतात, कुठली पूर्वतयारी करून ठेवावी, म्हणजे 9 दिवस जरी उपवास असले तरी 9 दिवस वेगवेगळे पदार्थ करता येतील.
तर आधी आपण कोरड्या फराळाची तयारी बघू. त्यासाठी आपल्याला काही बाजारातून वस्तू आणून ठेवल्या की आपल्याला 10 दिवस काहीही टेन्शन राहत नाही आणि पटकन कुठलंही फराळाची आपल्याला तयारी करता येते. 9 दिवस आपण वेगवेगळे पदार्थ करून खाऊ शकतो. त्यामध्ये सगळ्यात आधी महत्त्वाचा घटक म्हणजे साबुदाणा. साबुदाणा आणून ठेवला तर भिजवून आपल्याला साबुदाणा, साबुदाण्याचे खीर, थालीपीठ, वडे अनेक पदार्थ करता येतात. त्यासोबतच ही भगर आहे, म्हणजेच याला मोरदन म्हणतात. हे बघा, अशातली ही तांदळासारखी बारीक असते. तर बाजारातून आणताना नेहमी ही पॅक आणावी, खुल्ली नाही आणायची, कारण की यामध्ये बऱ्याच वेळेस तांदूळ भेसळ असण्याची शक्यता असते. तुम्ही याचे वडे करू शकतात, आमटी करू शकतात, खीर, वरई भात, वेगवेगळे पदार्थ करता येतात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणेशिवाय फराळ शक्यच नाही आहे, त्यामुळे आणून भाजून कूट करून ठेवला ना की आयत्या वेळेस आपल्याला हे पटकन करता येते. 1 किलोचा जरी कूट करून ठेवला तर आपल्याला 9 दिवस अजिबात बघायची आवश्यकता नाही. या कुटामध्ये तुम्ही गूळ घातले की याच्यापासून लाडू तयार करता येतात. त्यानंतर हे मखाणे आहे, यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. हे तुम्ही थोडे जरी खाल्ल्यानंतर पटकन तुमचं एनर्जी लेवल वाढतं. याला तुम्ही परतून याचे नमकीन मखाणे किंवा तुम्ही याची खीर, याचे लाडू, तुम्ही एखादा चिवडा बनवत असणार तर त्यामध्ये देखील तुम्ही हे घालू शकतात आणि हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्यानंतर आमसूल, आमसूल घेतलं म्हणजे तुम्ही वेळेवर भगर आमटी किंवा एखाद्या वेळेस कोकमचं जे सरबत असतं, सार, हे असे वेगवेगळे पदार्थ करू शकतात. कारण की बऱ्याच जणांना शेंगदाण्यांमुळे पित्ताचा त्रास होतो, मग अशा वेळेस पित्त कंट्रोल करण्यासाठी आमसूल एकदम उत्तम पर्याय आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे राजगिरा. हे बघा, हा अशातला बारीक असतो, हा मी थोडासाच घेतलेला आहे. आपल्याकडे जर राजगिरा, भगर, साबुदाणा आणि हे शिंगाडे आहे, हे जर आपण घेऊन ठेवले तर आपल्याला याची मस्तपैकी
साबुदाणा, भगर, शिंगाडे, राजगिरा भाजून त्यामध्ये जिरे घालून उपवासाची भाजणी करता येते.
तर यामध्ये तुम्हाला एखाद दोन पदार्थ अजून जर आठवत असणार तर तुम्ही मला नक्की सांगा, म्हणजे माझ्याही ज्ञानात भर पडेल. कोरड्या पदार्थांनंतर आपण काही कंद, भाज्या हे आणून ठेवले ना तर आपल्याला 7-8 दिवस बघावं लागत नाही, कारण की या खूप महाग वस्तू नसतात आणि खराबसुद्धा होत नाही. हल्ली तर फ्रीज असल्यामुळे प्रश्नच नाही. पण काही वस्तू अशा आहे की तुम्ही फ्रीजशिवायसुद्धा ह्या 8 ते 10 दिवस एकदम उत्तम राहू शकतात. त्यामध्ये म्हणजे हे रताळे आहे, याचे तुम्ही छान गोड काप करू शकतात, खीर करू शकतात. त्यानंतर याचा तिखट मीठ घालून किस देखील खूप छान करता येतो. खीरा आहे, तुम्ही आयत्या वेळेस पटकन याच्या चकत्या करून खाऊ शकतात. याची कोशिंबीर देखील खूप छान करून खाता येते. याचे थालीपीठ वगैरे अनेक पदार्थ करता येतात. हिरवी मिरची कोथिंबीर असली म्हणजे पटकन कुठल्याही पदार्थामध्ये घातला ना तर त्या पदार्थाला खूप छान चव येते. त्यानंतर इथे मी हे लिंबूसुद्धा ठेवलेले आहे, कारण की काय पावसाळा संपल्यानंतर थोडंसं ऊन तापलेलं असतं आणि त्यामुळे शरीरामध्ये हीट वाढलेली असते आणि आपण थोडंसं जरी लिंबू पाणी प्यायले ना तर पटकन आपल्या शरीराला गारवा मिळतो. त्यानंतर आलं आहे, तुम्ही कुठल्या ठराविक पदार्थांमध्ये थोडंसं आलं घातलं ना, साबुदाणा वगैरे बटाट्याचा किस करताना, तर ते पचनास आपल्याला मदत होते. त्यानंतर आल्याचा चहा मस्त. उपवासाची यादी तर खरं म्हणजे खूप मोठी आहे, जितकं सांगितलं ना तितकं कमी आहे. तर आता बटाटेसुद्धा मी इथे ठेवलेले आहे, कारण की कसं काहीही नसलं रात्री तुम्ही एखाद दोन वेळेस दोन बटाटे जरी उकळून ठेवले ना तर पटकन घाई गर्दीमध्ये सकाळी उकळलेल्या बटाट्याची भाजी उपवासासाठी करता येते. बटाट्याचा किस, बटाट्याचा शिरा, बटाट्याची भाजी, त्यानंतर तुम्ही वडे थालीपीठ करताना त्यामध्ये बटाटे घालू शकता. असे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला करता येतात. तर बटाटा घेताना नेहमी अशा प्रकारे कडक बटाटा घ्यावा. मऊ बटाटा घेतला ना तर तो लवकर खराब होतो. असा बटाटा आपल्याला किसताना याला उकळताना अजिबात त्रास होत नाही. हे आहे गंगाफळ. बाजारामध्ये आज खूप स्वस्त मिळालं, फक्त 15 रुपयाला मला हे फळ मिळालेलं आहे. हे तुम्ही वापरून याची खीर, याचा किस अनेक वेगवेगळे पदार्थ करू शकतात. गंगाफळ उपवासाला चालत असल्यामुळे त्यामुळे तुम्ही यामध्ये जिरं, आलं, मिरचीची फोडणी घातली तर याची भाजी देखील तुम्हाला डोस्यांसोबत वगैरे करून खाता येते. तर बघा मस्त फळ आहे. एकदा कट केलं की घरच्या लोकांसाठी भाजी आणि ज्यांचे उपवास आहे त्यांच्यासाठी वेगवेगळे पदार्थ करता येतात. त्यानंतर ह्या भुईमुगाच्या शेंगा आहे, या मी धुवून ठेवलेल्या आहे, कारण की माती असते. आणि हे बघा यामध्ये अशा प्रकारचे ओले दाणे असतात. तर तुम्ही ह्या शेंगा एकतर अशाच भाजून खाऊ शकतात किंवा कुकरमध्ये पाण्यात मीठ घालून उकळल्यानं तरीसुद्धा अप्रतिम लागतात. छोट्या भुकेसाठी एकदम उत्तम पर्याय. किंवा यामध्ये हे जे दाणे निघतात ना, बघा किती सुंदर ओले आणि कोवळे दाणे आहे. तर या दाण्यांची आमटी करता येते. त्यानंतर तुम्ही याची उसळ आणि वेगवेगळे पदार्थ करून खाऊ शकतात. याची चटणी देखील खूप छान होते. त्यानंतर आपल्याला आणून ठेवायची आहे फळं. तर तुम्हाला जी फळं आवडत असणार ती आणली तरी चालतील. तर इथे मी हे 4-5 प्रकारचे फळं आणून ठेवलेले आहे, कारण की काय उपवास असला की आपल्याला केव्हाही भूक लागली, छोटी भूक असो किंवा सकाळी तुम्ही नाश्त्यामध्ये एक फळ जरी खाऊन गेले तरी पोटाला आधार मिळतो आणि पोट भरल्यासारखं वाटतं. सोबतच आपल्याला ऊर्जासुद्धा मिळते. फ्रेश आणि जे फळं टिकतील, कडक असतात अशातले फळं आणून ठेवावे. द्राक्ष किंवा जे फळं लवकर खराब होतात ते फळं शक्यतो आणून पटकन वापरून घ्यावे.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तयारी करून ठेवा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.